निसर्गरम्य हिरव्यागार परिसरात वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग सौंदर्याचे एक अद्भुत मिश्रण आहे. चला तर मग माणगाव तालुक्यातील कडापे गावात असलेल्या श्री बापूजीबुवा आणि कालकाई देवीच्या चरणी नतमस्तक होऊन येथील इतिहास, त्याची वैशिष्ट्ये आणि आध्यात्मिक अनुभव जवळून जाणून घेऊया.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Yatrigan. तर आज आपण माणगावमधील एका अशा मंदिराला भेट देणार आहोत जे की खूप जागृत आणि प्रसिद्ध आहे. ते म्हणजे माणगावमधील कडापेमधील असलेलं श्री बापूजीबुवा आणि कालकाई मातेचं मंदिर आहे. मी तुम्हाला तिथे दाखवतो आणि पूर्ण मंदिराची माहिती आणि इतिहास सर्व काही सांगतो. आता मी इथं या रोडवर उभा आहे, तो पाली खोपोली रोड आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आम्ही निजामपूरवरून आलो, इकडनं निजामपूर मार्गे हा रोड येतो. त्या निजामपूर मार्गे तुम्हाला मी दाखवतो कडाप्याला कसं जायचं ते. चला, जर तुम्ही माणगावरून जर येत असाल तर तुम्ही डायरेक्ट गुगल मॅपवर सर्च करू शकता श्री बापूजीबुवा मंदिर कडापे. जरी सर्च केलं तरी लोकेशन दाखवतं, त्या मार्गे तुम्ही येऊ शकता. निजामपूर मार्गे इकडे पाली खोपोली रोडने तुम्ही कडापे या गावातून त्या मंदिराला तुम्ही भेट देऊ शकता. चला. तर मित्रांनो बघू शकता, आपण निजामपूरवरून जर आलात तर दोन फाटे फुटतात, एक इकडे इंदापूर जायला आणि इकडे पुण्याकडे जायला. आपल्याला या राईट मार्गे पुण्याच्या मार्गाकडे जायचं आहे. आता आपण जाऊया, चला. तर मित्रांनो त्या रस्त्याने थोडं अजून पुढे आल्यावर आता कडापे गावाकडे जायला एक फाटा फुटतो, तिथं तुम्हाला दाखवतो. आपल्याला राईड घ्यायचा आहे तिथून. बघू शकता मित्रांनो, हा जो सीधा रोड जातोय तो आपल्याला इकडे राईड घेऊन कडापे, इथं लिहिलं सुद्धा आहे श्री बापूजीबुवा कालकाई देवस्थान कडापे. राईड घेऊन मग कडापेकडे आपण जाऊया, चला. तर मित्रांनो निजामपुरापासून 15-20 मिनिटात आपण या मंदिरावर पोहोचतो. माझ्या मागे तुम्ही बघू शकता श्री बापूजीबुवा आणि कालकाई देवीचं कडापेचं देवस्थान. तर मित्रांनो मंदिरात प्रवेश केल्यावर थोडंसं आपल्या उजव्या बाजूला हे पहिलं जुनं मंदिर पाहायला मिळतं आणि त्याच्याच बाजूला काही विरगली सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
मंदिरात जाण्यापूर्वी उजव्या बाजूला एक प्राचीन शिव मंदिर आहे आणि त्याच्यासमोर विरगळी आणि समाधीशिला आहेत. 1967 साली बांधण्यात आलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार ग्रामस्थांनी 1977 साली केला.
तर मित्रांनो, हातपाय धुवून आपले मंदिरात प्रवेश करायचा आहे. आपण आता हातपाय धुवून जाऊया मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया.
मंदिराची स्थापत्यशैली अगदी साधी पण आकर्षक आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात बापूजीबुवांची आणि कालकाई मातेची मूर्ती आहे, जी अत्यंत तेजस्वी आणि प्रेरणादायी वाटते. त्याचबरोबर श्री भैरीबुवा, श्री खंडोबा, श्री म्हालसादेवी, श्री बानाई, श्री भवानी, श्री वाघजाई आणि श्री जरीमरी यांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. दूरवरून येणाऱ्या भक्तांसाठी निवासस्थानाची सुद्धा व्यवस्था आहे.
तर मित्रांनो, या मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते, ती आपण आता समजून घेऊया.
प्राचीन काळी श्री शिवाला कैलास पर्वतावर आपल्या भक्तांविषयी मनात चिंता, तलमल वाटू लागली. आपल्या भक्तांना तारण्यासाठी श्री शिव कैलास पर्वत सोडून भूमीवर अवतरले. ज्या भूमीवर श्री शिवशंकर अवतरले ते गाव होते श्री क्षेत्र कडापे. ज्या ठिकाणी श्री शिवशंकर अवतरले त्या जागेवर गवळीवाडा होता. या गवळीवाड्यामध्ये बापू नावाच्या गवळ्याचा गोठा होता. त्या ठिकाणी श्री शिवशंकर जमिनीमधून पाषाणाचा उंचवटा बनून अवतरले. बापू गवळ्याच्या निदर्शनास ही गोष्ट सकाळी गोठा साफ करताना आली. त्याने या पाषाणाच्या उंचवट्यास चोपण्याने चोपून उंचवटा सपाट करण्याचा प्रयत्न केला. जमीन सपाट झालीच नाही, परंतु त्या पाषाणाच्या उंचवट्यामधून रक्ताची धार वाहू लागली. हे पाहून बापू गवळी खूप घाबरला. तसाच घरी गेला. रात्री झोपल्यानंतर पहाटेच्या वेळी श्री शिवशंकर स्वप्नात येऊन सांगू लागले की माझ्या भक्तांना तारण्यासाठी मी तुझ्या गोठ्यात कायमची वस्ती करणार आहे. हे स्वप्न पाहून बापू गवळ्याला आनंद झाला. त्याने आपले स्वप्न बायकोला सांगितले. आपल्या गोठ्यात देव आलेले ऐकून त्या दोघांना खूप आनंद झाला. उभयतांनी शुचिर्भूत होऊन गंध, फूल, बेल यांनी श्री शिवशंकराची पूजा केली. दूध साखरेचा नैवेद्य दाखवला. हात जोडून प्रार्थना केली की आपण चिरकाल भक्तांच्या रक्षणासाठी कडाप्याला राहावे. जे भक्त पूजा अर्चा अभिषेक करून तुमची सेवा करतील त्यांची संकटे दूर करून त्यांना त्यांच्या जीवनात सुखी व समाधानी ठेवावे. बापू गवळ्याच्या गोठ्यात श्री शिवशंकर कायमचे आले म्हणून त्याचे नाव shree bapujibuva ठेवावे असे ग्रामस्थांनी ठरवले. श्री शिवशंकर shree bapujibuva या नावाने सगळीकडे प्रसिद्ध झाले. श्री बापूजीबुवांना कोकणात काही ठिकाणी श्री बापदेव या नावाने संबोधले जाते. श्री बापूजीबुवांनी बापू गवळ्याचा उद्धार करून स्वतः स्वयंभू रूपात श्री कडापे क्षेत्री चिरकालासाठी येऊन राहिले.
श्री बापूजीबुवांनी shree kalikai मातेला भक्तांचे रक्षण करण्यासाठी बोलावून घेतले. श्री कालिकाई माता धरणीचे वेश करून भक्तांसाठी वेगाने धावून आली, परंतु वेगाने धावत येताना श्री कालिकाई माता या ठिकाणाचे भान राहिले नाही. ती पुढे जाऊ लागल्यावर shree bapujibuva व त्यांच्या गणांनी तिचा मार्ग रोखला. श्री बापूजीबुवांनी shree kalikai मातेस आहे तिथे थांबण्यास सांगितले. भक्तांचे रक्षण करण्यासाठी माझ्याजवळ कायमचे वास्तव कर. श्री कालिकाई मातेचं मुख नैऋत्य दिशेला राहिले. श्री कालिकाई मातेने श्री बापूजीबुवांचा शब्द मानला, परंतु काही अटी घातल्या. मी कायम उजव्या बाजूस बसेन. माझी वस्ती कायम भूमीमध्ये असेल. माझे भक्त प्रथम तुझी पूजा करून तुझा मान राखतील. श्री बापूजीबुवांनी या सर्व अटी मान्य केल्या. म्हणूनच श्री कालिका मातेची कायम वस्ती श्री बापूजीबुवांच्या उजव्या हाताला झाली. या मंदिरात प्रथम मान व पूजा श्री बापूजीबुवांची व नंतर श्री कालिका मातेची मान याच कारणामुळे केला जातो. श्री कालिकाई मातेने कायमची कडापे गावात वस्ती केल्यामुळे श्री कडापकर्णीन असे नाव प्रसिद्ध झाले. श्री कालिका माता भक्तांचे संकटमोचन करण्याकरिता धावून येते व त्यांचे रक्षण करते अशी सर्व भक्तांची श्रद्धा आहे.
तर मित्रांनो, हा कडापेच्या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माणगावमधील असे अनेक ठिकाण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मला आशा आहे की ह्या सर्व व्हिडिओ तुम्हाला आवडतील. भेटूया अशाच एका धमाकेदार आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.